नमस्कार. नवीन वर्षाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आपल्याला उत्सुकता असतेच की येणारं नवीन वर्ष आपल्याला कसं जाईल, कोणकोणती आव्हानं आपल्यासमोर असतील, तसेच आपण जे काही प्रयत्न करत असतो त्याला नवीन वर्षात यश मिळेल की नाही. तर वृषभ राशीच्या व्यक्तींना हे 2025 वर्ष कसं जाईल हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर हे जाणून घेण्याआधी तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन येणाऱ्या व्हिडिओची माहिती तुम्हाला मिळेल. तर वृषभ राशीच्या लोकांसाठी 2025 हे वर्ष संमिश्र परिणाम देणारं असेल. वर्षाच्या सुरुवातीला विशेषतः जानेवारी ते मार्च या काळात तुम्हाला आर्थिक बाबतीत काही चढ उतार दिसतील. वर्षाच्या सुरुवातीपासूनच तुम्हाला तुमचे आर्थिक नियोजन करावे लागेल आणि भविष्यासाठी काही बचत करावी लागेल. एप्रिल आणि मे महिन्यात तुम्हाला कामाच्या ठिकाणी काही चांगल्या संधी मिळू शकतात, ज्यामुळे तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल. 29 मार्च 2025 पर्यंत शनी 10व्या भावात आहे. यानंतर 11व्या भावात गेल्याने तुमच्यासाठी नोकरी आणि व्यवसायाच्या दृष्टीने आणखी चांगले वातावरण निर्माण होऊन समृद्धी वाढेल. शनी आणि गुरुच्या संक्रमणामुळे तुम्ही 2025 मध्ये नोकरी आणि व्यवसायात गेल्या वर्षीच्या तुलनेत काहीतरी नवीन आणि चांगले करणार आहात. तर एकंदरीत नवीन वर्ष तुमच्या करिअर, नोकरी आणि व्यवसायासाठी खूप चांगले आहे. या वर्षाच्या मध्यात तुम्हाला मानसिक आणि शारीरिक संतुलन राखावे लागेल. वर्षाच्या सुरुवातीपासूनच 29 मार्च पर्यंत चतुर्थ भावात शनीच्या राशीमुळे हृदय आणि छातीभोवती अस्वस्थता जाणवू शकते. तुम्हाला तुमच्या आरोग्याशी संबंधित समस्यांना सामोरे जाऊ लागू शकते. मात्र मार्च नंतर तुमच्या आरोग्याशी संबंधित सर्व समस्या संपण्याची शक्यता आहे. केतूचे उपाय तर तुम्हाला करायचे आहेतच, पण त्यासोबत तुम्हाला योगासन किंवा चालणे हा तुमच्या दैनंदिन दिनचर्येचा भाग बनवावा लागेल, जेणेकरून तुम्ही वर्षभर स्वतःला निरोगी ठेवू शकाल. विद्यार्थ्यांसाठी हे वर्ष शैक्षणिक प्रगतीचे आहे. शनीची दृष्टी 11व्या घरातून 5व्या भावात असेल आणि गुरुसुद्धा पहिल्या घरातून 5व्या आणि 9व्या भावात पाहत असेल, तेव्हा तुमची शिक्षणात उच्च प्रगती होईल. स्पर्धा परीक्षांमध्ये तुमच्या मेहनतीचे फळ मिळेल. 2025 मध्ये सर्व ग्रह आणि नक्षत्र तुमच्या अनुकूल आहेत, म्हणून तुम्ही जर अधिक परिश्रम घेतले तर तुमचे ध्येय तुम्हाला नक्कीच साध्य होईल.
जर तुम्ही अविवाहित असाल आणि विवाहेच्छुक असाल तर वर्षाच्या सुरुवातीला गुरुच्या पाचव्या आणि सातव्या दृष्टीमुळे तुमचे लग्न या वर्षात निश्चित होऊ शकते. मे महिन्यानंतर दुसऱ्या घरात गुरुग्रह देखील संततीची इच्छा पूर्ण करू शकतो. वैवाहिक जीवनासाठी वर्षाची सुरुवात फारशी चांगली नाही, परंतु मार्चमध्ये शनी सप्तम भावातून दूर जाईल तेव्हा वैवाहिक जीवन आनंदी राहील. कुटुंबातही आनंदाचे वातावरण राहील. कौटुंबिक संबंधाच्या दृष्टिकोनातून संपूर्ण वर्ष चांगले आहे. नवीन वर्ष 2025 मध्ये केतूचे संक्रमण तुमच्यासाठी खूप शुभ ठरणार आहे, ज्यामुळे तुमचे आर्थिक संकटे दूर होतील. जर तुम्ही यापूर्वी कोणतीही गुंतवणूक केली असेल तर तुम्हाला त्यातून नफा मिळेल. सध्या तुम्ही जमिनीमध्ये गुंतवणूक करू शकता. शेअर बाजारातूनही तुम्हाला चांगला नफा मिळेल, कारण त्यासाठी वेळ अनुकूल आहे. मात्र चांदीमधील गुंतवणूक तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरेल. गुरुच्या शुभ प्रभावामुळे तुमची आव्हाने कमी होतील. धनस्थानाचा स्वामी बुध या ग्रहाची देखील साथ तुम्हाला या वर्षी मिळेल. तर 2025 हे वर्ष चांगले जावे यासाठी काही उपाय यावर्षी केले तर फार उत्तम होईल. तर हे उपाय कोणते आहेत ते आपण जाणून घेऊया. तर दररोज गाईला हिरवा चारा खाऊ घाला. रोज शक्य नसेल तर किमान तुम्हाला जेव्हा जमेल तेव्हा गाईला चारा खाऊ घाला. वृषभ राशीच्या व्यक्तींनी एकादशी व्रत पाळावे. तांब्याच्या भांड्यात पाणी प्यावे. मजूर, अपंग, गरीब, विधवा, सफाई कामगार किंवा कन्या यांना पोटभर जेवण द्यावे. महत्त्वाच्या तिथी साधून पवित्र आणि शुद्ध नदीत स्नान करावे. आर्थिक दृष्टिकोनातून 2025च्या सुरुवातीपासून 14 मे पर्यंत तुम्हाला सर्व प्रकारचे सहकार्य मिळेल. यानंतर शनी आणि राहूमुळे कुटुंबात काही असंतुलन होऊ शकते आणि धनसंचय करण्यात समस्या येऊ शकते. मात्र रोज हनुमान चालीसा पाठ किंवा मारुती स्तोत्र वाचल्यास शनी आणि राहूच्या क्रोधापासून तुम्हाला सुरक्षितता मिळेल. शुक्रवारी महालक्ष्मी मंदिरात जाऊन देवीला कमळाचे फूल अर्पण करावे. तुमच्यासाठी शुभ रंग आहेत पांढरा आणि गुलाबी. लाल, तपकिरी आणि राखाडी रंग टाळावे. वर्षाच्या शेवटी तुम्हाला तुमच्या मेहनतीचे चांगले फळ मिळेल. विशेषतः डिसेंबरमध्ये तुमचे करिअर नवीन उंची गाठण्याची शक्यता आहे. कौटुंबिक जीवनातही आनंद आणि संतुलन राहील. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा.